नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रातला जळगाव जिल्हा जो आहे, जो केळीसाठी प्रसिद्ध आहे, अ, अशा जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत आणि भडगाव हा जो तालुका आहे त्याच्यामधलं भडगाव पेठ नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये जी बांबूची शेती आहे ती आपण पाहायला आलेलो आहोत. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहे, ज्या बांबू महान्यूजच्या को फाउंडर आहेत. अ, तर या शेतीला भेट देण्यामध्ये काही मनात भावना होती की एक एक मिनिट. तुम्ही सर विचार केला की आपल्या बांबू अ, आपल्या शेतीमध्ये बांबू लागवड करायची, पण परिसरात कुठं एखादं जेव्हा असं पीक नसतं अ, तेव्हा तुम्हाला रिस्पॉन्स कसं मिळाला, घरातून असू दे किंवा परिसरातून?
हो हो. सुरुवाती सुरुवातीला घरातनं थोडा विरोध झाला, पण आई वडील थोडे सुशिक्षित असल्यामुळे त्यांना मी याचं अर्थशास्त्र समजून सांगितलं आणि आम्ही अ, बाहेर असल्यामुळे आणि वडील पण सेवानिवृ निवृत्त असल्यामुळे आमची शेती करण्यासाठी आम्ही मजुरावर पूर्णपणे डिपेंड होतो.
हं. हं. हं.
तर आम्हाला काहीतरी असं करायचं होतं की जे शाश्वत उत्पन्न निर्माण करू शकतं. त्यामुळे बांबूची एकदाच लागवड केली जाते, त्याच्यावर रासायनिक खतं किंवा इतर खतांचा किंवा इतर अ, खूप मोठा खर्च होत नाही आणि उत्पन्न पण एक चांगलं येतं. आणि गारपीट असू द्या, दुष्काळ असू द्या, अतिवृष्टी असू द्या किंवा नैसर्गिक कुठलीही आप आपत्ती येते, त्याच्यामुळे जे शेतकऱ्याचं पीक अ, खराब होतं किंवा त्याचा जो नफा कमी होतो किंवा त्याला लॉ तर जे शेतकऱ्याचं नुकसान होतं त्यामुळे अ, शेतकरी तोट्यात जातो आणि त्यामुळे त्याच्या आयुष्यात खूप मोठे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. तर त्याच्यामुळे मी बांबूचा अभ्यास केला आणि बांबू हे शेतकऱ्याला त्याचं उत्पन्न वाढवण्यात, त्याला स्वयंपूर्ण होण्यात एक मदत करेल असा मला पूर्ण विश्वास आहे. बरोबर.
तर तुम्ही तरुण आहात, म्हणजे जरी वडील रिटायर असले, आईची जरी आवड असली, तर ह्यामध्ये काही नवं करू असं वाटतं का तुम्हाला याच्यामध्ये?
हो, नक्कीच नवं करायचं आहे. आणि जे हवामान बदल आज जगापुढे जी सगळ्यात मोठी समस्या आहे ती तिच्यावर जे आपल्याला सोल्युशन मिळणार आहे ते एक बांबूच्या माध्यमातून मिळणार आहे. कारण मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होते आणि अ, आपल्याकडे तापमान वाढ झाली, अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली, हे याचं प्रमाण खूप जास्त वाढलंय. तर त्यामुळे बांबू लागवड मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे. शासनही याला फार मोठ्या प्रमाणात मदत करत आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला एक उत्पन्नही मिळेल आणि निसर्गाचं संवर्धनही होईल.
बरं.
म्हणून मी बांबूकडे वळलोय आणि आधुनिक पद्धतीने करायचंय.
हं.
आपण बांबूचं जगात
अ, ह्याच्यामध्ये काही व्हॅल्यू ॲडिशन व्हावं की अ, रोजगार निर्मिती व्हावी, अ, काही युवकांना किंवा काही महिलांना असं ही जी रोजगार निर्मिती होण्यामध्ये किंवा एकूणच पर्यावरणाचं रक्षण होण्यासाठी आपली शाश्वत शेती जी आहे ती टिकावी, तर याच्यासाठी काही तुझ्या पुढं विचार आहेत का की बाबा काय करता येईल?
बरोबर. तर बांबूपासून साधारणतः पंधराशे वस्तू तयार होतात.
हं.
पूर्वापार काळापासून, म्हणजे जेव्हा प्लास्टिक नव्हतं किंवा लोखंड नव्हतं तेव्हा आपल्या घरात पण बऱ्याचशा वस्तू बांबूपासून बनायच्या.
अगदी श्रीकृष्णापासून जर बघितलं त्याची जी बा बासरी होती ती बास म्हणजे बांबूपासून बनते.
हं. बरं, बरोबर. बरोबर आहे.
तर हा आपला एक जीवनाचा अविभाज्य घटक होता.
हं.
पण आजकाल काय झालं की इतर वस्तू आल्यामुळे बांबू मागे पडला.
हं, हं.
त्याला पुन्हा मेनस्ट्रीममध्ये फोकसमध्ये आणण्याचं काम आम्ही करतोय.
बरोबर आहे.
आणि हे युवकाचं काम असतं की जे समाजाला देशाला दिशा देणं.
हं. बरोबर आहे.
आणि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आता साधारणतः तुम्ही अगदी सोपी गोष्ट बघितली तर अगरबत्ती जी आपण देवापुढे रोज लावतो, पण तीन हजार सहाशे कोटीची अगरबत्तीची काडी आपण चैनकडनं विकत घेतो, जो माझ्यासारख्या देशप्रेमी युवकासाठी थोडासा एक दुःखद गोष्ट आहे मला, आणि ते कुठेतरी मनाला भिनतं माझ्या.
हं. बरं. हं. हं. बरोबर. बरोबर आहे.
तर मी म्हटलं की थोड्याफार का प्रमाणात होईना की आपण ही जी आयात आहे ती कमी करावी, स्थानिक लोकांना रोजगार द्यावा आणि पर्यावरणाचं संवर्धन करावं, आणि जी आपली शेती तिच्यातनं दोन पैसे आपल्या प्रपंचासाठी पण आपल्याला मिळतील, ते चांगलीच गोष्ट.
आधी केलेचही पाहिजे. ही तर उक्ती आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. तर जयेशचं मला उदाहरण यासाठी अ, महत्त्वपूर्ण वाटतं की त्यानं आधी केलेलं आहे, लागवड केलेली आहे, विचार केलेला आहे. आणि एकूणच आपण अ, एखाद्या मना युवकामध्ये जेव्हा देशप्रेम आणि या सगळ्या गोष्टीबद्दल ज्यावेळी जागृती असते तर तो या विषयाकडे कसं बघतो. तर मला जयेशशी बोलल्यानंतर असं जाणवलं की अ, एकूणच आपल्या शेतीचं, आपल्या जीवनाचं, राष्ट्राशी, जगाशी जे नातं आहे तो अधिक घट्ट करण्यासाठी आपण काय करू शकतो आणि कृतिशील पाऊल कसं टाकता येईल अ, याचा त्यांना विचार करून जे काम केलेलं आहे. खरोखर जयेशसारख्या युवकांना मी धन्यवाद देतो की तुमच्या सरोजिनी पाटीलांना आम्ही जे सतत सातत्यानं जात असतो, अ, तर आज योग आला आणि चांगली गोष्ट झाली.
मी तुमचे विशेषतः धन्यवाद देतो बांबू महान्यूजचे आणि पाटलोबा पाटील सर आणि सरोजिनी मॅडम ज्या बांबू महान्यूजच्या को फाउंडर आहेत, फार लांबून ते कोल्हापूरहून आमच्या शेतात आले आणि बांबू जिथं कुठे असतो ते तिथं जात असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की बांबू आम्हाला घेऊन येतो, आम्ही कुठे जात नसतो.
हम्म.
एक बांबूचं आणि त्यांचं इतकं घट्ट नातं आहे की जिथं कुठे बांबू शेती असेल तिथं ते आवर्जून जात असतात. आणि एक म्हणजे खडतर प्रवास करून तिकडून ते इथं आले, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमच्या ज्या गोष्टी म्हणजे आमचे जे विचार आहेत ते त्यांनी जाणून घेतले, त्यांच्या माध्यमातून ते इतर लोकांनाही कळतील आणि त्याच्यामुळे समाजाची एकूणच देशाची प्रगती होईल, हाच आमचा मानस आहे.
बरोबर. धन्यवाद सर, आभारी आहे सर.
धन्यवाद.
का मला असा एकदम स्वच्छ दिसला पाहिजे तो. आणि मग ते असे काठ्या पडल्या की सकाळी येतात, कोयता घेतात.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल बांबू महान्यूज पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.